दोन्ही बाजूला अशी उंच उंच झाड आहे आणि मधून हा असा रस्ता जातोय. क्या बात है, क्या बात है, क्या बात है. हा हो हो वाव, ह्याला म्हणतात व्ह्यू. सुपर्ब. शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ. सकाळचे वाजले साडेपाच आणि आपण निघतोय अशा एका हिडन प्लेसजवळ, ते पण एकदम जवळ आहे. पण व्लॉग सुरू करण्याच्या अगोदर आहे ना, तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे तुमच्यापैकी इथे कोण कोण गेले आणि कोणाकोणाला ही जागा माहिती आहे. जेन्युइनली कमेंट करायची आहे. आणि आपण अशा एका हिडन प्लेस ठिकाणी निघतो ना जिथे खूप रिलॅक्सेशन वगैरे आहे, अगदी जवळ आहे मुंबईच्या. बऱ्याच लोकांना माहीत देखील असेल आणि बऱ्याच लोकांना माहीत देखील नसेल. अशाच एका ठिकाणी आपण जाणार आहे आज आणि तिथे सांगू ना माझं फेवरेट ठिकाण आहे, ह्या वेळेला आपण तिकडे जाणार आहे. तर कुठलं प्लेस आहे, काय प्लेस आहे, आम्ही पूर्ण दिवस तिथे काय करणार ना, हे सगळं काही ह्या व्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर व्लॉग सुरू करूया. आपल्यासोबत दोन मित्र देखील आहे, एक येणार आहे धारावीवरून आणि एक येणार आहे बोरिवलीवरून. तर आपण निघूया, आपल्या ट्रेनला राहिलेत फक्त पंधरा मिनटं, तर पटापट जाऊया आणि पहिला ट्रेन पकडूया. आणि हो, व्लॉग सुरू करण्या अगोदर सगळ्यांनी बोलायचं आहे गणपती बाप्पा मोरया.
चला चालूया, नको जरा या स्टेअरकेसचा यूज करूया.
समोर आहे गणपती बाप्पांचं मंदिर. सकाळ सकाळ गणपती बाप्पाला मस्तपैकी नमस्कार करून आपल्या या जर्नीला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. सकाळचे सहा वाजलेत आणि आता बघा इथे कोणच नाही अजून आणि आपण पोहोचलो आहे अंधेरी स्टेशनच्या या ब्रिजवरती. चला, इथे ऑनलाईनच तिकीट काढलेली आहे. हे आहे आपलं अंधेरी स्टेशन. सकाळचे वाजले सहा, सव्वा सहा झालेले आहेत आणि सकाळचं अंधेरी स्टेशन बघा कसं दिसतं. चला, आपला मित्र पण बँड्रावरून निघालाय आणि आता एक पुढच्या पाच मिनिटात येईल आपली train.
One hour later.
पोचलोय आता विरारमध्ये. इथे जरा चहाचा एक जरा हॉल्ट घेतला आणि जिथे पण नेहमी जातो ना मी तिथे ना माझं म्हणजे बोलतो ना पर्टिक्युलर ठिकाण असतंच की कुठे जाऊ दे, दादरला आहे तर तिकडे एक वेगळं ठिकाण, विरारला आलो तर इकडे मागे आहे ना हे चहाचं एक दुकान आहे तर तिकडे आम्ही थांबतो. म्हणजे असं कुठेही जातो ना तर पर्टिक्युलर एक ठिकाण असतंच, एक रिलेशन बनून जातं ना असं आपण ट्रॅव्हल जेव्हा करतो वगैरे.
तर विरारला आहे मस्तपैकी इथे गरमागरम मसालेदार चहा प्यायलो आम्ही आता. आणि आता आपल्याला काय करायचं माहिती आहे काय, मागे त्या साईडला आहे विरार स्टेशन आणि इथूनच आपल्याला बाहेर पडलं ना की फुलपाडा मला वाटतं डॅमला जायचं आपल्याला. आणि तिथून आपल्याला काय मिळणार आहे, तिथून मिळणार आहे शेअरिंग, आपल्याला रिक्षा मिळणार आहे. एक पाच ते दहा मिनिटात आपण आपल्या त्या लोकेशनवर पोहोचू, म्हणजे फुलपाडा डॅमपर्यंत पोहोचू. आणि तिथून आपल्याला वॉकिंग करत जायचं आहे मंदिरापर्यंत. ती दहा मिनिटाची वॉकिंग आहे, ते तुम्हाला सगळं दाखवतो मी. आणि आता आपण जाऊया आणि पहिला रिक्षा पकडूया. हे आहे विरार स्टेशन आणि इथून आहे ना समोरून तुम्हाला मिळणार आपली रिक्षा. समोर आहे रेल्वे स्टेशन आणि रेल्वे स्टेशनवरून जाणारा एक असा रस्ता आहे बघा इकडे, आणि इथे तुम्हाला शेअरिंग रिक्षा मिळतात. तर आता आपण रिक्षा पकडली आहे, पुढच्या एक पाच ते सात मिनिटांमध्ये आपण पोहोचू आपल्या डेस्टिनेशनवर.
A few moments later.
तर आपल्यासोबत आहे दत्तात्रय आहे आणि यतीन बऱ्याच दिवसांनी आलेला आहे. आपण कुठे आलोय?
बारोंडा देवीला.
तर आपण आलो आहे बारोंडा देवीला. दोन वर्ष मी झाली मी वाट बघत होतो इकडे येऊ इकडे येऊ इकडे येऊ, पण आज माझं नशीब आलं आहे इकडे येण्याचं, म्हणजे आज योग आला आहे माझा इकडे येण्याचं. आणि इकडे जसं भाईंदर मला वाटतं आलो ना आम्ही, भाईंदर स्टेशन सोडलो ना, अरे बाप रे बाप, इतकी थंडी वाजायला लागली ना काय विचारू नका, आणि पूर्ण धुकं पडलेलं. आणि सकाळ सकाळचं असं ट्रॅव्हल करायला मजा येते. मस्तपैकी विरार स्टेशनला उतरलो, विरार स्टेशनवरून मस्तपैकी बाहेरच तिथं थोडंसं आलं ना, फुलपाडा कोणालाही विचारलं ना फुलपाडा डॅमच्या इथे जायचं आहे तर तिथून तुम्हाला कोणीही सांगेल आणि तुम्हाला शेअरिंग रिक्षा मिळेल. वीस रुपये घेतात मस्तपैकी आणि इथे सोडतात. आणि इथे मस्तपैकी हा निसर्ग. इकडे आलो ना तर मला आणखीन एक मंदिर दिसलं जे खूप फेमस आहे. तुम्हाला ते मंदिर दाखवतो, एक मिनिट थांबा. हे बघा इथे बस देखील येतात. अरे वा. तर जे तुम्हाला मंदिर बोललो ना, हे आहे समोर मंदिर. तर ह्या मंदिरचं नाव काय तुम्ही कमेंट करून सांगा. तुम्ही मला माहिती आहे, तुम्ही ओळखतील हे मंदिर कुठलं आहे ते. आणि तुम्हाला आता मी झूम आउट करून दाखवतो मंदिर किती लांब आहे. तर आपण तिथून त्या साईडला रिक्षेने उतरलो. एक एक मिनटं तुम्हाला फक्त चालत चालत इकडे यायचं आहे. आणि ह्या अशा स्टेअरकेस चढला ना की इकडे आहे तो डॅम आहे, पण आपण तिकडे नाही जायचं आहे. तर आपल्याला जायचं आहे कुठे, इकडे baronda devi mandir. आणि इथे असा ॲरो पण केलेला आहे, इथून जाऊ शकतो. तर आपल्याला इथूनच आता वॉकिंग करत करत जायचं आहे पुढे. वरतून पण जाऊ शकतो, वरतून पण व्ह्यू मस्त आहे, पूर्ण डॅमचा व्ह्यू आहे. आणि इथे ना सकाळ सकाळी ना लोकं वॉकिंग म्हणा जॉगिंग म्हणा करायला येतात आणि तिकडे फुल गर्दी असते. पण आम्ही कसं जरा या मार्गाने चाललो आहे, वॉकिंग करत करत चाललो आहे. तर मला वाटतं दहा ते पंधरा मिनटं आपल्याला लागतील आपल्या मंदिराजवळ पोहोचायला. पण मंदिराजवळ पोहोचेपर्यंतचा जो रस्ता आहे ना तो भारी आहे एकदम, मस्त ट्रेक करत जायचं आपल्याला. तर आता आपण जाऊया मंदिराजवळ चालत चालत. मस्त सूर्योदय देखील झालेला आहे.
बरोबर टायमिंगला आम्ही पोचलो इथे आणि सूर्यदेवाचं देखील आगमन झालेलं आहे. सूर्यदेवाला करून नमस्कार, आपण पुढे चालूया. वाव, इकडे कसलं भारी वाटतंय, क्या बात आहे. इथे पक्षी पण आहेत आणि हा डोंगर बघा ना, किती हिरवा गार वाटतोय. वाव, किंगफिशर पण आहे. किंगफिशर, एक मिनिट एक मिनिट ट्राय करूया. किंगफिशर दिसतोय मला समोर, एकदम एवढाच दिसतोय, पण बघूया आपल्याला तो झूम करून येईल की नाही. इकडे कुठेतरी आहे, एक मिनिट. हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा किंगफिशर, क्या बात है. हा निळ्या कलरचा दिसतोय ना, तो आहे किंगफिशर. हवा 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 हवा, हा एक बसला. मस्त वाटलं ना एकदम. आजूबाजूला एकदम पूर्ण डोंगर आहेत, हिरवेगार डोंगर, मस्त गुलाबी थंडी पडली आहे. आणि इथे आम्हाला पक्षी दिसले, त्यामुळे इथे थांबलो. पण तिथे ना एक किंगफिशर पण दिसला, पण तो किंगफिशर आहे ना खूप म्हणजे लांब आहे आणि झूम केला तरी येत नाही, आणि आहे पण एवढाच ना, त्यामुळे. पण कलर भारी आहे त्याचा. आणि तो आता तिथून उडाला. त्या तिकडून मागून आलो आणि आपल्याला जायचं आहे कुठे, ह्या साईडला जायचं आहे. तर हा असा मस्तपैकी डॅम आहे. आणि हे बघा, तुम्हाला बोला ना वॉकिंग करतात सकाळ सकाळ, जॉगिंग वगैरे करतात, ते आपण तिथून आलो, पण आपण खालच्या रस्त्याने आलो, कारण की खालच्या रस्त्याने चालायला वगैरे मस्त आहे, उगाच तिकडून त्यांना डिस्टर्ब नको ना, म्हणून आपण खालच्या रस्त्याने आलो. आणि असं करत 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 आपण हा रस्ता पकडला. इकडे आपण पक्षी वगैरे बघितले आणि असं करत करत आपण ह्या मार्गाने आलो. या ट्रेलवरून ना आम्ही चालत चालत येतोय, तर आम्हाला ना इकडे हे एक झाड दिसलं आणि ह्या झाडाचा सुगंध ना कुठे गेला, हा हा हा, प्रत्येकाच्याच गावी असं हे झाड असं, आणि काय सुगंध येतोय, पण आम्हाला झाडाचं नाव नाही माहिती आहे. हे बघा, तुम्हाला क्लोजअप दाखवतो म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कळेल. पाच ते सात मिनटं झाले आम्ही कंटिन्यू वॉक करतोय ह्या ट्रेलमधून. आणि ना आम्हाला जे जायचं आहे ना ते ठिकाण आहे डोंगरामध्ये आहे मंदिर ते. आणि इथे ना सकाळ सकाळ मस्त ना सगळेजण क्रिकेट वगैरे खेळतात आहे. पण इकडून जातोय ना तर बरेच असे पक्षी पण दिसतात आहे. आणि वातावरण तर काय विचारू नका, गावचा फील, क्या बात आहे. बघा ना रस्ताच बघा कसा भारी आहे, गावी आल्यासारखाच एक्सपिरियन्स येतोय. आणि आपण जे मंदिरात चाललो आहे ते मंदिर आहे डोंगरामध्ये. अजून पाच मिनटं आपल्याला चालायचं आहे.
आपण आहे ना एका ठिकाणी थांबलोय. का थांबलोय माहिती आहे काय? मी शांत राहतो आणि तुम्ही फक्त आवाज ऐका. इथे ना इतके पक्षी आहेत ना, मी मगातपासून इथून चालतोय ना तर मला इतके सारे पक्षी दिसतात ना, कारण की निसर्गच इतका भारी आहे ना, तर त्यांना राहण्यासाठी पण एक मस्त जागा आहे आणि भरपूर सारे पक्षी दिसतात आहे. फक्त काय ते कॅमेरामध्ये शूट नाही करतात कारण की इथे डेन्सिटी भरपूर आहे, भरपूर झाडी आहे, तर त्यामुळे ते शूट करायला नाही मिळत आहे. पण त्यांचा आवाज ऐकत आम्ही इथे मस्तपैकी शांतता अनुभवतोय आणि पक्ष्यांचा आवाज ह्या साईडला भरपूर आहेत. हे झाड आहेत ना ही दोन, या झाडांवर भरपूर आहेत. चला आपण निघूया पुढे. वाव, काय रस्ता आहे, सही पूर्ण गावाचा फील देतो हा रस्ता. हे बघा खाली बघा, पूर्ण गावाचा फील देतोय. असं वाटतंय रिअल, म्हणजे गावाच आहे पण आपण बोलतो ना आपल्या गावी आलोय असंच फील येतोय. हे ना कसं वाटतंय?
मस्त रवी, छान आहे. कारण हे ठिकाण आहे ना खरंच निसर्गाचं ठिकाण आहे आणि मुंबईपासून जवळ आहे ना, त्याच्यामुळे असं वाटत नाही की आपण कुठे वेगळीकडे आलो आहे, फार प्रवास झाला असं काही नाही आहे.
हम्म
एकदम इझी आहे आणि सकाळी इतकं प्रसन्न वाटतंय की यार लाजवाब आहे. म्हणजे तुला धन्यवाद द्यावे तेवढेच कमी आहेत, कारण मी नको नको म्हणत होतो पण तुझ्या फोर्सने मी आलो.
याला बोललो चल चल, खूप छान ठिकाण आहे. आता बघा, आता आपण तिथून डॅमच्या इथून जे चालत आलो ना, आता आम्ही कसं थांबत थांबत आलो, म्हणजे का तर तुम्हाला डायरेक्ट मंदिरापासून नाही तर तिथून आजूबाजूचं काय आहे ते ते दाखवायला खूप आवडतं, जरा वेगवेगळे शॉट, कारण की मी जिथे जाईन माझ्यासोबत तुम्ही तिथे असाल असा तुम्हाला एक्सपिरियन्स नेहमीच द्यायचा असतो. तर त्यासाठी आम्ही कसं थांबत थांबत जे जे आम्हाला दिसतं ते ते दाखवत, गावाचा फील घेत, आनंद घेत, ह्या मस्त कोवळ्या उन्हाचा आनंद घेत आम्ही इथे मस्तपैकी इथे वॉक करतोय. आणि आपण पोचलोय प्रवेशद्वारापाशी पोचलोय. समोर आहे श्री बारोंडा माऊली देवस्थान, तिथे प्रवेशद्वार आहे, त्याच्यातून आतमध्ये जायचं आहे. आणि तुम्ही ना मंदिर आहे ना बघतील ना, इतकं भारी वाटेल, इतकं भारी वाटेल ना, तुम्हाला खूप प्रसन्न असा फील होणार आहे. आणि नंतर आपण मंदिराच्या वरती पण जाणार आहे, तिथून पण तुम्हाला पूर्ण व्ह्यू पाहायला मिळणार आहे. तर निघायचं,
चलो जाऊया, कारण आता वाजलेले आहेत बघा सकाळचे साडे.
चलो. साडेआठ वाजलेले आहेत. तर आम्ही कसं आरामात जातोय, कारण की काय आम्ही मस्तपैकी वरती जाणार आणि शांत बसणार आहे, आम्ही रिलॅक्स होणार आहे एकदम पूर्ण. हां चलो.
ओके चलो.
हे इथून आहे, इथून पुढे जायचं.
हा,
पुढे गेलास की तुला तिथून पायऱ्या स्टार्ट होतात.
हे बारुंडा माऊली देवस्थान आणि तिकडे बारुंडा गड पण बोललं जातं.
तर दत्तात्रय हे आहे मेन प्रवेशद्वार, इथून जायचं आहे. आणि आतून तू बघितली ना आतामध्ये झाडी किती होती, आणि आता बघ आतमध्ये हे आहे प्रवेशद्वार.
हो हो मस्त.
आपण आतमध्ये जाऊया. मला तर खूप भारी वाटतं यार, मी इतक्या वर्षांनी आलोय, दुसऱ्यांदा आलोय.
मी पहिल्यांदा चाललो तुझ्या बरोबर, पण पहिल्या वेळी इतकं भारी वाटतंय म्हणजे तू दुसऱ्यांदा येणं साहजिकच आहे.
तर नाही, छान ठिकाण आहे ना, एकदम मस्त आहे बघ ना. झा किती झाडे आहेत रे बापरे, खूप झाडं आहेत. आणि इथे इतकं गार वाटतंय ना, काय विचारू नको, थंड एकदम.
थंड आहे.
वाव, मजा आली. बऱ्याच दिवसाच्या शूटपासून सरळ थोडंसं रिलॅक्सेशन. दोन्ही बाजूला अशी उंच उंच झाड आहे आणि मधून हा असा रस्ता जातोय. क्या बात आहे. कुठे होता रे? आता आवाज नाही करते, शांत बसलाय. इकडेच आता होता. हा तो बघ, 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 दिसला दिसला. दोन आहेत, दोन आहेत. हा बघा, दिसला समोर. हा बघा, वाव. मला आता आवाज आला आणि त्या आवाजावरून मी आता तो पक्षी इथे बरोबर पाहिला आहे. दोन आहेत, दोन. आता दिसत नाही, आता कुठेतरी उडाले, कारण की कॅमोफ्लॅज होतात ना. तो बघा, तो बघा, समोर आहे, समोर आहे इकडे. हा बघा, हा बघा, हा बघा. वाव, कसा दिसेल तो. तो पूर्ण झाडाचा जे खोड आहे ना त्याचाच कलर घेतलाय, तर दिसणार पण नाही तो. दोन आहेत, दिसलं. इथे आम्हाला मस्तपैकी ना क्यूट अशी आहेत ना कुत्र्याची पिलं दिसत. ये ये ये, येणार येणार, थांब थांब थांब, तू तुझा आवाज काढू नको फक्त. हे बघ, येणार येणार. हो हो, किती क्यूट आहे बघ. अरे वा वा वा, ये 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 बाय बाबा, आलं आलं आलं. अरे हो हो, इकडे इकडे इकडे. हे बाय बाय बाय, अरे अरे, हे बा, खा बाबा, बाबू खा.
या या या.
हे बा, दुसरं पण आलं. अरे बाबा, हे बाबा, यांचं काय चाललंय?
बरोबर खाणार रे.
अरे अरे वा, किती क्यूट आहेत रे, वाव.
किती क्यूट होते ना, मस्तपैकी मागेच लागले आमच्या. आम्ही इथे उभं होतो आणि ते बघ अजून मागे जाई. जा बाबू तिकडे जा, बाय बाय. मस्त छोटी छोटी क्यूट अशी पिल्लं होती. आणि आम्ही इथे पोचलो आहे पायथ्याशी आणि इथून सुरू होणार आहे पायऱ्या. तर पहिल्या पायरीला मस्तपैकी नमस्कार करूया आणि वरती पायऱ्या चढायला सुरुवात करूया. इथे मस्त एक बोर्ड लिहिलं आहे, श्री baronda devi mandir उघडण्याची वेळ सकाळी सहा ते दुपारी एक, दुपारी एक ते अडीच वाजेपर्यंत आहे. संध्याकाळी तीन ते रात्री आठपर्यंत खुले असते. हे बघ, आता पहिला गेलं ना तर पहिला इथे एक लेफ्टला मंदिर लागेल आणि नंतर मेन मंदिर आहे ते पुढे आहे.
मोकळी जागा आहे.
थंड आहे, चालायला काय त्रास नव्हता रे. वरती आलो, इकडे एक मस्तपैकी छानसं मंदिर आहे. थोड्याशा पायऱ्या चढलो आणि वरती आलो. वरती तुम्ही बघतील असा हा एक मस्तपैकी ब्रिज आहे. पावसात कसलं भारी वाटेल, खालून पाणी जात असेल धबधबाच. आणि इथे मंदिर आहे, तर इथे नमस्कार करूया आणि मग आपण पुन्हा पायऱ्या चढायला चढायला घेऊया. चला मस्तपैकी दर्शन घेऊया. तर एका मंदिरात आहेत गणपती बाप्पा, मध्ये आहे शीतला देवी माता आणि एका बाजूला आहेत मारुती राया आणि मध्ये आहे शंकराचा नंदी. आणि ह्या तिन्ही देवतांना मस्तपैकी नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद घेऊन आपण आता पुढे जाऊया बारोंडा देवीचं दर्शन घ्यायला. मस्त छान वाटते एकदम. अशा ठिकाणी आलो ना खूप म्हणजे खूप रिलॅक्स एकदम फील होतं. इकडचं नेचरच मला खूप अट्रॅक्ट करतं. काहीच नाही ना, आजूबाजूला एकदम शांतता एकदम. चला वरती जाऊया, तू पण येतो चल. थोडंसं पायऱ्या चढून आलो तर इथे मंदिर लागलं, दर्शन घेतलं आणि ह्या इतक्याशाच पायऱ्या चढलं की समोरच आहे बारोंडा देवीचं मंदिर. जास्त पायऱ्या नाही आहेत, कोणीही आरामात चढू शकतं, त्यामुळे जास्त त्रास नाही होणार, काय नाही. आणि निसर्गच एवढा भारी आहे ना, तर त्यामुळे कसलाच त्रास नाही होणार. वाव, असा डोंगर आहे आणि डोंगराच्या बरोबर मधोमध देवीचं मंदिर आहे.
हे बाय कर, बाय कर, बाय कर. हे.
हा, मी ॲक्च्युली धावत धावत आलो, त्यामुळे मला दम लागला थोडासा. मस्त आहे. इथे मस्तपैकी चप्पल काढायचे, वरती मंदिर आहे, मंदिरात मस्त दर्शन घेऊया आणि वरती देखील जाऊया. वरती पण काही मंदिर आहे आणि व्ह्यू खूप छान दिसतो, तर तो पण बघूया. शूज काढलेत आपण तिकडे आणि आता आपण वरती जाऊया दर्शनासाठी. बारोंडा माते की जय. इथून जायचं आहे वरती, मंदिर आहे इकडे. नंतर आपल्याला वरती देखील जायचं आहे. तिकडून व्ह्यू मस्त खालचा, आपण जिथून आलो ना ते पाहायला मस्त मिळतं. छान आहे. हा असा आजूबाजूचा मस्त परिसर आहे, होम वगैरे होतो. आणि इथे आहे मस्तपैकी तुळस, संगमरवरामध्ये आहे मंदिर, मस्तपैकी डोंगरामध्ये बसलेलं आहे. आजूबाजूला पूर्ण निसर्ग आहे, पूर्ण निसर्ग. पावसाळ्यात तर मी एक्सप्लेन नाही करू शकत, इतकं भारी इकडचं वातावरण होत असेल आणि काय दिसत असेल, कारण की असे झरे वगैरे वाहत असेल ना, पाणी वाहत असेल ना, काय वाटत असेल. तर फोटो फक्त ठेवतो मी, तर तुम्ही फोटो पहा आणि दर्शन घ्या. आतमध्ये काय काय आहे तर गणपती बाप्पा आहेत, शीतलादेवी माता आहे, जीवदानी माता आहे, baronda devi आहे, अशा आणखीन बरेच देवीच्या मूर्त्या आहेत. इतकं म्हणजे माइंड फ्रेश होते ना इकडे, काही विचारू नका. अजून आपला हा व्लॉग संपला नाही आहे, कारण की अजून हे जे पायऱ्या दिसतात ना तुम्हाला, या हे आपल्याला वरती जायचं आहे गडावरती, आणि वरतून जो व्ह्यू दिसणार आहे ना तो तुम्ही बघतील ना, जाम भारी वाटेल, जाम भारी. तर इथून जायचं आहे आपल्याला, पण आपण काय करूया, थोडंसं रिलॅक्स होऊया आणि मग वरती जाऊया. छान वाटतं रे, है ना. चला वरती जाऊया, बराच वेळ बसलो आपण. आता वरतून तुम्हाला व्ह्यू दाखवतो, तो कसला भारी आहे. चला, हे काय जास्त नाही चढायचं आहे, हे पण वरती तिकडेच मंदिर आहे, पण व्ह्यू भारी आहे. baronda devi माते की जय.
वाव, जस्ट वाव, क्या बात है, क्या बात है. हा हो हो वाव, ह्याला म्हणतात व्ह्यू. सुपर्ब. थकवा निघून गेला की नाही? व्ह्यू जबरदस्त आहे. या व्ह्यूच्या प्रेमात आहे मी. वाव, पावसाळ्यात कसलं भारी असेल. ते म्हणतात ना, पावसाळ्यात निसर्ग एक नटलेला दिसतो, तर तसंच काहीतरी हा व्ह्यू दिसत असेल. पूर्ण डोंगर हिरवागार आहे आणि विरार त्या साईडला. आपण थोडंसं वरती जाऊ आणि वरतून नंतर तुम्हाला व्ह्यू देखील दाखवतो आणि मंदिर आहेत ती देखील दाखवतो. भारी वाटतं.
चला
तेवढा लांब जायचं चालत आपल्याला.
कुठे खाली.
चला इथून वरती आलो. वरती आल्यावर तुम्हाला अशी इकडे दोन मंदिरं दिसतात. इथे आहे शनिदेवाचं मंदिर आहे आणि इथे आहे कालिका मातेचं मंदिर आहे. आणि वरतून येतो ना हा व्ह्यू आहे ना, सगळा थकवा घालवतो. आणि खाली आहे बरोबर इकडे baronda devi मंदिराचा कळस आहे हा. आणि तुम्ही हे जे समोर बिल्डिंग बघता ना, हे आहे विरार. चला आता आपण क्लोजअप बघूया. आम्ही आहोत इथे वरती उभं आणि इथून आपण आता काय करूया, झूम करूया. हो वाव, पुन्हा एकदा क्या बात आहे. हे आहे विरार आहे. हा डॅमच्या बाजूला जो ट्रॅक दिसतोय ना, तिथूनच आपण चालत चालत मगाशी आपली ही जर्नी स्टार्ट केलेली आणि ती बरोबर ह्या निसर्गामधून आपण करत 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 एवढे आलो, इकडे आलो मंदिराजवळ. इकडे देखील मस्तपैकी टाईम स्पेंड केला, मस्तपैकी दर्शन झालं, छान असं दर्शन झालं. आता आपण कुठे खाली उतरतोय. आता लागली आहे भूक, सकाळपासून काही खाल्लं नाही आहे. बघूया कुठे काही मस्त असं खायला मिळतंय. बरं वाटलं ॲक्च्युली, खूप शांत ठिकाण आहे आणि रिलॅक्स बोलतो ना, रिलॅक्ससाठी एकदम छान आहे.
देवी आईचं मस्त दर्शन झालं. आज रविवार होता ना, तर बोललो बऱ्याच दिवसापासून माझ्या मनात होतं की दर्शन घेऊया, दर्शन घेऊया जाऊन. तर मी ह्याच्या आधी एकदा आलेलो, तर पुन्हा यावंसं वाटलं. सो येऊन खूप बरं वाटलं.
A few moments later.
मंदिरातून आम्ही दर्शन घेऊन आता कुठे पोहोचलो आहे? विरार स्टेशनला पोहोचलो आणि अतिशय भूक लागली. बारा वाजून गेलेले आहेत आणि घरी गेलो तरी काही जेवण नाही आहे, तर त्यामुळे आता इथेच काहीतरी खाऊन जातो. इथे एक मस्तपैकी महाराष्ट्रीयन हॉटेल आम्हाला मिळालेलं आहे आणि आज माझी इच्छा झाली आहे मिसळपाव खायची, तर मी इथे मागवली आता झटका मिसळ अशी मागवली आहे. तर बघूया मिसळ खाऊन आपल्याला झटका लागतो का. आणि सोबत मागवलेत वडे. आता वाट बघतोय कारण की सुगंध इथे येतोय ना, तर मला लागली आहे भूक. आता काय करतो, मिसळ आली ना की मग तुम्हाला दाखवतो.
तीन वडे.
हो, इथे आली आहे आपली मिसळ आणि इथे आहेत असे बटर पाव वगैरे आहेत. कलर बिलर भारी आहे ना, शेव वगैरे टाकून दिलेली आहे.
आता फक्त तीन वडे घ्या, बस कामच झाला.
हो हो वाव. आणि ही अशी बादली पण आहे, यामध्ये आहे काय, हा आहे रस्सा आहे आणि इथे आहे अशी मिसळ आहे. तर ह्या मिसळमध्ये काय शेव दिसते आणि हा आहे फाफडा आहे आणि इथे पाव दिलेत, बटर लावून दिलेत आणि मिसळचा कलर इतका भारी वाटतोय ना, आता जास्त बोलत नाही, डायरेक्ट खायला घेऊया.
हा.
हम्म हम्म बाबा झटका लागला. नावच झटका मिसळ आहे, तर त्यामुळे मला वाटतं खाऊन पण झटका लागला, म्हणजे झणझणीत आहे.